Hi, hello, welcome. मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. अभिनेत्री KANGANA RANAUT ही बॉलिवूडमधील आघाडीची नायिका आहे. तिने आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अगदी अधिराज्य गाजवले. कंगनाला panga queen म्हणून देखील ओळखलं जातं बरं का. ती नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत येत असते. कधी वैयक्तिक विषयावर तर कधी वादग्रस्त वक्तव्यांमुळे ती चर्चेचा विषय ठरते. अशातच आता कंगनाच्या बाबतीतील अजून एक मोठी अपडेट समोर आली आहे. दरम्यान आता ही बॉलिवूडची ही panga queen पुन्हा एकदा राजकारणात एंट्री करण्यासाठी सज्ज झाली आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण सगळीकडेच ह्या चर्चांना आता उधाण आलंय. या संदर्भात कंगनाच्या वडिलांनी भाष्य केलंय. कंगना भारतीय जनता पक्षाच्याच म्हणजे भाजपच्या वतीने उभी राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. मात्र कोणत्या जागेवरून हे अद्याप ठरलेलं नाही. अमरदीप रणावत यांनी पोर्टरला सांगितलंय की कंगना भाजपच्या तिकिटावरच निवडणूक लढणार आहे, परंतु ती कुठून निवडणूक लढणार हे पक्षच ठरवेल. रविवारी कंगनाने भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची कुल्लू शास्त्रीनगर येथील निवासस्थानी भेट घेतली. तेव्हापासून कंगना भाजपकडून निवडणूक लढणार लढवणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. मात्र आता ती पुढील वर्षी म्हणजेच पुढच्या वर्षी निवडणूक लढवणार असल्याचं तिच्या वडिलांनी स्पष्ट केलं आणि यावर शिक्कामोर्तब केलाय. कंगनाने अनेकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींचे कौतुक केलंय, त्यांच्या कामाचं कौतुक केलंय. ती ज्या प्रकारे सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत असते, भाजप किंवा मोदींच्या कामाचं कौतुक करत असते, त्यावरून ती नक्कीच निवडणूक लढवणार असा अंदाज लोकांनी याआधीच बांधला होता. मात्र आता तिच्या वडिलांनीच या बाबतीत भाष्य करून ह्या बातमीवर शिक्कामोर्तब केलंय. आता ते कोणत्या पार्टीतून म्हणजे कोणत्या ठिकाणावरून निवडणूक लढवणार यावर सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. KANGANA RANAUT काही दिवसांपूर्वी म्हणजेच काही महिन्यांपूर्वी तेजस या चित्रपटात दिसली होती. हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर अपयशी जरी ठरला असला तरी आता ती इमर्जन्सी या चित्रपटात माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची भूमिका साकारताना दिसून येणार आहे. हा चित्रपट सुरुवातीला नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये रिलीज होणार होता, परंतु काही कारणास्तव हा पुढे ढकलण्यात आलाय. तो दोन हजार चोवीस पर्यंत ढकलला गेलाय. श्रेयस तळपदे, अनुपम खेर, दिवंगत सतीश कौशिक आणि महिमा चौधरी हे देखील या सिनेमात महत्त्वाच्या भूमिकेत आहेत. तर असेच नवनवीन बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.